श्री स्वामी समर्थ. आपण रोज देवपूजा करत असतो आणि देवपूजा करत असताना देवांना ठेवण्यासाठी आपण त्याखाली एक कापड किंवा त्याला आपण आसन म्हणतो, तर ते आसन आपण वापरत असतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत देवांच्या खाली जे आपण कापड टाकतो, जे आसन टाकतो ते कोणत्या रंगाचं असावं किंवा कोणत्या रंगाचं असू नये. आपण चुकून माहिती नसल्यामुळे एखाद्या चुकीच्या रंगाचं आसन जर देवाच्या खाली टाकत असाल, देवांच्या खाली जर आपण चुकीच्या रंगाचं कापड टाकत असाल तर त्याचा अशुभ परिणाम आपल्यावर पडू शकतो. म्हणून देवाच्या खाली आसन कोणत्या रंगाचं टाकावं याची माहिती असणे फार गरजेचं आहे. तर याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये देवघर असतं, त्यामध्ये आपण मनोभावे आपल्या इष्टदेवांची पूजा करतो. आपण देवांची आपल्या पद्धतीनं होईल तेवढी सेवा करत असतो. प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावी, भरभराट राहावी, घरातील सर्व लोकांना यश मिळावं, माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपल्या इष्टदेवाचा, आपल्या कुलदेवताचा आपल्यावर आशीर्वाद राहावा म्हणून आपण मनोभावे देवांची पूजा करतो. पण देवपूजेचे काही महत्त्वाचे नियम असतात, हे नियम पाळलेच पाहिजे. तर मित्रांनो, देवपूजा करताना लागणाऱ्या साहित्याचं एक वेगळंच महत्त्व आहे. प्रत्येक साहित्याचं एक वेगळं महत्त्व देवपूजेमध्ये आपणास पाहायला मिळते आणि त्याचं देवपूजेतलं महत्त्व आपण नाकारू शकत नाही. वस्तू साधारण असू शकते, पण देवपूजेमध्ये त्याचं अत्यंत महत्त्वाचं काम असतं. देवपूजेमध्ये वापरलं जाणारं आसनसुद्धा आपल्यावर खूप प्रभाव टाकू शकतं. देवांच्या खाली जे आपण आसन वापरतो ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर देवपूजेमध्ये आपण देवांच्या खाली जे आसन टाकतो ते आसन कोणत्या रंगाचं आहे हे सुद्धा आपल्यावर खूप जास्त वास्तुशास्त्रात सांगितलं आहे. मग तो सकारात्मक असू शकतो आणि नकारात्मक सुद्धा असू शकतो. कारण चुकीचा रंग वापरल्यामुळे, चुकीच्या रंगाचं आसन वापरल्यामुळे आपल्या देव्हाऱ्यात टाकलेले आसन आपल्यावर नकारात्मक प्रभाव टाकल्याशिवाय राहत नाही. आणि योग्य पद्धतीनं म्हणजे पवित्र रंग जे आपण वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहेत ते आसन जर आपण देवांच्या खाली टाकत असाल तर त्याचा शुभ परिणाम आपल्यावर पडणारच आहे.
म्हणूनच आपण देवघरामध्ये कोणत्या रंगाचे आसन टाकल्यामुळे आपणास कोणता फायदा होतो किंवा कोणता दोष लागतो याविषयीची माहिती पाहूया. तर मित्रांनो, आता लक्ष्मी आपल्या घरात वास करते, यासाठी देवाच्या खाली टाकलेलं आसन फार महत्त्वाचं मानलं जातं. तर मित्रांनो, आपल्या घरातील देवांची पूजा रोजच झाली पाहिजे, त्यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतात. देवांना रोज फूल अर्पण करणे, गंध लावणे, अक्षता अर्पण करणे, देवासमोर सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावणे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर देवांची आरती रोज केलीच पाहिजे. आरती केल्याशिवाय देवपूजेचं पूर्ण फळ आपणास प्राप्त होत नाही. म्हणूनच देवपूजा झाल्यानंतर आरती केलीच पाहिजे. आरती झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केलाच पाहिजे, तरच देवपूजा पूर्ण झाली असं मानलं जातं. देवपूजा झाल्यानंतर लगेचच घर झाडून काढू नका, हातपाय धुवू नका किंवा कपडे बदलू नका. यामुळे सुद्धा देवपूजेचे पूर्ण फळ आपणास मिळत नाही. चला तर मग जाणून घेऊया देवांच्या खाली कोणत्या रंगाचं आसन वापरलं पाहिजे. हिंदू धर्मात लाल रंगाला शुभ मानलं जातं. हा रंग शक्ती, पवित्रता, प्रेम, शौर्य, स्नेह यांचे प्रतीक आहे. लाल रंगाचा वापर लग्न समारंभात किंवा सणामध्ये केला जातो. तर मित्रांनो, लाल रंगाचं कापड वापरल्यामुळे तारक मारक लहरी शोषल्या जातात, त्यामुळे आपणास शुभ आणि लाभ असा परिणाम मिळू शकतो. तर मित्रांनो, लाल रंग जीवनाचा आणि आनंद प्रसंगाचा रंग मानला जातो. लाल रंगाचा वापर मंदिरात देवांचे आसन असो किंवा डोक्यावरील लावलेले तिलक असो, लाल रंगाचे वापरले जातात. लाल रंगाचा वापर देवी देवतांच्या पूजेमध्ये जास्त केला जातो. देवतांच्या मूर्तीच्या खाली लाल रंगाचे कापड टाकू शकतात. देवतांच्या मूर्तीच्या खाली लाल रंगाचे कापड टाकू शकता. तर मित्रांनो, देव्हाऱ्यामध्ये लाल रंगाचे आसन टाकल्यामुळे आपणास सुखसमृद्धी प्राप्त होते. 2. पिवळ्या रंगाचे आसन सुद्धा देव्हाऱ्यामध्ये वापरणे अत्यंत शुभ मानले जाते. पिवळा रंग धार्मिकतेचे प्रतीक असून त्याचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे. पिवळा रंग शास्त्रोक्त सुद्धा खूप खास मानला जातो. पिवळ्या रंगाचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे. पिवळा रंग सूर्यप्रकाशाचा रंग असून ऊर्जेशी संबंधित आहे. पिवळा रंग सत्वगुणी मानला जातो. पिवळा रंग तणाव दूर करतो आणि मनाला शांती देतो. पिवळा रंग आत्मविश्वास वाढवणारा मानला जातो. पिवळा रंग ज्ञान आणि शहाणपणाशी संबंधित आहे.
पिवळा रंग सोन्याशी संबंधित असून संपत्तीचा विस्तार यामुळे होत असतो. संपत्तीचा विस्तार यामुळे होत असतो. म्हणूनच आपल्या घरात सुखसमृद्धी यावी, आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, आपल्या घरात पैसा यावा, पैसा टिकावा यासाठी पिवळ्या रंगाचं आसन किंवा कापड देवांच्या खाली टाकलंच पाहिजे. यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतात. पिवळा रंग मनाला आनंद आणि उत्साही ठेवतो. पिवळा रंग शरीरातील सर्व इंद्रियांमध्ये असतो. याच्या प्रभावामुळे जातक धार्मिक, सात्विक आणि सदाचारी होतो. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून केलेली पूजा शुभ फळ देणारी असते. यामुळे आपण देव्हाऱ्यामध्ये पिवळ्या रंगाचं आसन वापरलं पाहिजे. 3. हिंदू धर्मात भगव्या रंगाला खूप महत्त्व आहे. हा रंग त्यागाचे, वीरतेचे, आत्मसंयमाचे प्रतीक आहे. भगवा रंग हिंदू व सनातन धर्माचे पवित्र रंग मानला जातो. भगवा रंग हा अग्नीच्या आणि ज्वालांच्या रंगापासून बनलेला आहे. प्राचीन काळापासून हिंदू तपस्वी आणि भिक्षू लोक भगवा रंग परिधान करत असतात. भगवा रंग सूर्योदयाच्या व सूर्यास्ताच्या वेळी या भगव्या रंगाच्या छटा उमटल्या जातात. म्हणूनच देव्हाऱ्यामध्ये भगव्या रंगाचं आसन किंवा कापड खूप महत्त्वाचं आणि शुभ मानले जाते. तर मित्रांनो, रोजच्या पूजेमध्ये देव्हाऱ्यात शक्यतो लाल, पिवळं किंवा भगव्या रंगाचं आसन वापरलं जातं, पण विशेष प्रसंगी वेगळा रंग वापरावे. शंकराला पांढरा, गणपतीला हिरवा किंवा लाल, त्याचबरोबर कुलदेवीसाठी हिरवा रंग वापरला जातो. आता आपण देव्हाऱ्यामध्ये कोणत्या रंगाचं आसन, कापड वापरायचं नाही याविषयी माहिती पाहूया. तर मित्रांनो, देव्हाऱ्यामध्ये निळ्या रंगाचं कापड किंवा आसन चुकूनसुद्धा टाकू नका. देवाला निळ्या रंगावर शनिदेवाचा प्रभाव आहे. यामुळे निळा रंग आपण देव्हाऱ्यामध्ये वर्जित केला पाहिजे. जर तुम्ही वेगवेगळ्या रंगाचं म्हणजे मल्टी कलरचं आसन वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा निळा रंग असता कामा नये. निळ्या रंगासोबतच आपण राखाडी रंगसुद्धा म्हणजे ग्रे कलरसुद्धा देव्हाऱ्यात वापरू नये. देव्हाऱ्यामध्ये कुणीही काळ्या रंगाचे आसन वापरत नाही किंवा काळ्या रंगाचा वापर देव्हाऱ्यामध्ये करत नाहीत, पण राखाडी रंगाचा सुद्धा उपयोग देव्हाऱ्यामध्ये चुकूनही करू नका. या रंगावर राहू केतूचा प्रभाव असतो. याचा अशुभ परिणाम आपल्या घरावर व आपल्या घरातील लोकांवर पडू शकतो. तर मित्रांनो, रंग कोणताही वाईट नसतो, पण देवतांच्या पूजेमध्ये काही रंगाचे विशेष महत्त्व आहे. देवांच्या खालचं आसन एक साधारण गोष्ट आपणास वाटू शकते, पण त्याचा प्रभाव आपल्यावर खूप जास्त प्रमाणात पडत असतो. म्हणून देवांच्या खाली आसन लाल, भगवा किंवा पिवळ्या रंगाचंच वापरलं पाहिजे. तर यामध्ये सुद्धा काही लोकांना असं वाटेल की ही एक अंधश्रद्धा आहे, पण असं काही नाही. देवतांच्या पूजेमध्ये या रंगाला खूप महत्त्व आहे. म्हणून तर लक्ष्मीला, गणपतीला आणि शंकराला कोणते रंग प्रिय आहे हे आपणास माहीतच आहे. तसेच कोणताही उपाय करताना आपली देवतांवर श्रद्धा भक्तीही असायलाच हवी, तरच त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे आसन याच रंगाचं वापरा, पण आपल्या मनात भक्ती आणि विश्वास हा असायलाच हवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.